नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या बाळाचं नाव अगदी युनिक असावं, छान अर्थपूर्ण असावं आणि सगळ्यांपेक्षा वेगळं, कधीही न ऐकलेलं असावं असं आपल्याला वाटत असतं. परंतु बाळाचं नाव ठेवत असताना काही गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आज आपण बाळाचं नाव ठेवत ठरवत असताना काही टिप्स आणि ट्रिक पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बाळाचं नाव ठरवणं सोपं जाईल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या नावाचे पर्यायाबद्दलचेही व्हिडिओ पाहू शकता. त्यासोबतच बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओही Sujan Sangopan या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आपल्या बाळाचे नाव अतिशय सुंदर, सगळ्यांपेक्षा वेगळं, एकदम भारी असायला पाहिजे असं सगळ्यांना वाटतं आणि साहजिकच आहे. परंतु बाळाचं नाव ठेवताना त्यावरून बऱ्याचशा गोष्टी ठरतात, त्यामुळे बाळाचं नाव अगदी विचारपूर्वक ठेवा. सध्या बाळाच्या जन्मतारखेवरून, त्याच्या राशीवरून, जन्मठिकाणावरून नाव ठेवण्याची एक पद्धतही निर्माण झालेली आहे. आपल्या कुटुंबाच्या परंपरा, धार्मिक विचार, ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र याचा विचार करू शकता आणि आधुनिक व अद्वितीय नाव निवडू शकता. बाळाचं नाव ठेवताना नाव सोपं, अर्थपूर्ण असावं आणि उच्चारायलाही सोपं असावं. बाळाच्या व्यक्तिमत्वाशी जुळणारे, सकारात्मक अर्थ असणारे आणि काळास अनुरूप नाव ठेवा, म्हणजे जेणेकरून बाळाला नाव आयुष्यभर आवडेल आणि ओळख म्हणून ते सुंदरही वाटेल. नावाचा अर्थ सकारात्मक आणि प्रेरणादायी असावा, जेणेकरून ते बाळाच्या व्यक्तिमत्वाच्या विकासात मदत करेल. नाव उच्चारण्यासाठी सोपे, लहान आणि स्पष्ट असावे, जेणेकरून ते नाव लोकांच्या लक्षात राहील व स्पष्ट उच्चार होईल, म्हणजे नावाचा अपभ्रंशही होणार नाही. आधुनिकता आणि परंपरा. तुम्ही पारंपरिक नावे निवडू शकता किंवा नवीन नावे, आधुनिक अद्वितीय नावेही निवडू शकता. कुटुंबाच्या परंपरा, धार्मिक श्रद्धा आणि संस्कृतीचे मूल्य याचा विचार करून नाव निवडणे उत्तम. जर पारंपरिक नावे निवडायची असतील तर त्यासाठी तुम्ही प्राचीन ग्रंथांचा वापर करू शकता, ज्यामध्ये खूप सुंदर नावे मिळतात. काही पालक बाळाचे नाव त्यांच्या जन्मनक्षत्र, राशी किंवा भाग्यवान संख्येनुसार निवडतात, जेणेकरून सकारात्मक परिणाम होईल. तुमचा विश्वास असेल तर तुम्ही या पद्धतीचाही वापर करू शकता. खूप कॉमन किंवा क्वचित नावं वापरली जाणारी नावं टाळावी. नाव थोडंसं वेगळं आणि खास असावं, जेणेकरून त्या बाळाची ओळख बनेल. पालकांच्या नावावरूनही नाव ठेवण्याचा ट्रेंड आहे, परंतु आईवडिलांचे नाव एकत्र केल्यानंतर त्यातून छान अर्थ निघावा. कोणती नावे टाळावी? जी नावे उच्चारायला कठीण आहेत किंवा लांब आहेत अशी नावं टाळावी. अश्लील किंवा आक्षेपार्ह नावे ही टाळणे उत्तम. कायद्याने परवानगी नसलेली किंवा समाजात आक्षेपार्ह मानली जाणारी नावे निवडू नयेत. तुम्ही एखादं नाव निवडलं असेल तर त्या नावाचा अर्थ आणि उच्चार छान असायला हवा आणि तो आपल्याला माहितीही असायला हवा.
खिल्ली उडवली जाणारी नावं टाळावीत. ज्यांची लोक खिल्ली उडवू शकतील, जी चुकीच्या पद्धतीने वापरली जाऊ शकतील, अपभ्रंश होऊ शकतील अशी नावं निवडणं टाळा. नाव नेहमी लहान आणि साधं असायला हवं. मोठं आणि लांब नाव लिहिणं, लक्षात ठेवणं कठीण होऊ शकतं. त्यामुळे छोट्या आणि सोप्या नावांचा विचार करा. अनेकांना अत्यंत दुर्मिळ नावं ठेवण्याची सवय असते. प्राचीन किंवा जुन्या वळणाची नावं ठेवली जातात. तुम्हाला प्राचीन आणि जुन्या गोष्टीत इंटरेस्ट असू शकतो, तो तुमचा स्वभाव आहे. पण जन्माला आलेल्या मुलाला त्या गोष्टी आवडतीलच असं नाही. त्यामुळे त्यांना खूप जुन्या वळणाची नावं ठेवू नका. बाळ जेव्हा मोठा होईल तेव्हा काळ फार बदललेला असेल, त्या काळाला साजेसं होईल अशा पद्धतीची नावं ठेवा. सध्या बाळ जन्माला येण्यापूर्वी नाव ठेवण्याचा ट्रेंड आहे. काही वेळा बाळाला पाहिल्यावर त्याचं नाव ठरवणं अधिक सोपं होतं. त्यामुळे बाळ जन्मानंतर तुम्ही त्याचं नाव ठरवणं उत्तम. आशा आहे ह्या व्हिडिओमधील टिप्स आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरतील आणि एक छान सुंदर नाव तुम्ही तुमच्या बाळासाठी ठरवू शकाल. Sujan Sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण पाहू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले लाईक, कमेंट, शेअर करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.